नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर तुम्ही बघू शकता आपल्याला आता मेथीला रेन पाईप करायचा आहे. तर तो समोर बघू शकता तुम्ही, मेथी आपली बारा दिवसाची झालेली आहे आणि इथं आपला पहिला हुसाच वगैरे होता. इथून पाईप जॉईन करून इकडे पाईपलाईन घेतलेली आहे आणि आता रेन पाईप आणून आपल्याला इथं स्प्रिंकलरनी संपूर्ण मेथी भिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही आपली बारा दिवसाची मेथी अशा प्रकारे आलेली आहे. आणि आता भिजवून घेतल्यानंतर आपल्या बुरशीनाशक एक फवारणी घ्यायची आहे आणि थोडीशी खाजगी वगैरे टाकायची. आणि आता भिजवायच्या आधी आपण चोवीस चोवीस हे खत टाकणार आहे, कारण तुम्ही बघू शकता आता एवढ्या पावसात पण आपली मेथी अतिशय सुंदर पद्धतीने आलेली आहे. म्हणजेच हे रान हलकं आहे, मुरमाटाचं रान आहे, त्यामुळे पाणी वगैरे साचत नाही. त्यामुळे आता खा खत असं त्याला काही नाहीच आहे, त्यामुळे खाद खत वगैरे टाकून भिजवून नंतर आपल्या बुरशीनाशक एक फवारणी घ्यायची, म्हणजे दहा बारा दिवसात आपली मेथी मेथीचा प्लॉट निघून जाईल. तर अशा प्रकारचे वॉल वगैरे आणलेले आहेत आणि थोड्याच वेळात आपण ते जॉईन वगैरे करून घेणार आहे. तर तुम्ही आताच पाहिलं आपली मेथी अतिशय सुंदर पद्धतीने आलेली आहे. तर मेथी हे पीक अतिशय नाजूक असतं, त्यामुळे ते मेथीचं पीक घेताना हे मुरमाटाच्या भागावर जेणेकरून जे हलकं रान आहे त्यातच घ्यायचं, म्हणजे कितीही पाऊस झाला तरी ते पाणी निघून जातं आणि पाणी साचत नाही कुठं. त्यामुळे मेथी हे पीक आपल्या मुरमाटाच्या रानातच घ्यायचं, कारण काळ्या मातीत आतापर्यंत मेथी जळून गेली असते. तर हे तीन वाल आपण बसून घेतले, तर आपल्याला वाटलं होतं तीन मध्ये होईल व्यवस्थित, परंतु तीन आपल्याला चार लागणार आहेत. तर चौथा आपल्याला वाल बसून घ्यायचा आहे.
पाण्याने दाब आता वरून. ती राहिली बाजू पाण्याने दाब थोडीशी. हं, बसलं. सरळ. हां.
तर अशा पद्धतीने आपण रेन पाईप साठी चार वाल वगैरे काढून घेतलेले आहेत. तर हे चारही वाल जोडून झालेले आहेत. तर आता रेन पाईप आपल्याला मध्ये पांगून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे आपण बघू शकता संपूर्ण रानामध्ये आपण रेन पाईप अंथरून घेतलेले आहेत. आणि आजच दुपारी भिजवायचं होतं आपल्याला, परंतु दुपारी तीन वाजता लाईट गेली, आता सायंकाळी सहा वाजले. तर उद्या आपण बोर चालू करून हे भिजवणार आहोत. तर काल आपण नाही का रेन पाईपाचं नियोजन चाललं होतं आपलं, तर अशा प्रकारे रेन पाईप अंथरून घेतले होते, पण काल नेमकी दुपारी तीन वाजता आपली लाईट गेली. मग आज सकाळ सकाळी येऊन आपण रेन पाईप काल रात्रीच अंथरून ठेवलेले आणि सकाळ सकाळ लाईट आली की चालू केलेत. आता बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने आपली मेथी वगैरे भिजतीये. आणि सकाळ सकाळी येऊन लवकर खादगी वगैरे पण टाकली होती.
तर दोन वाला आपण बंद केलेत कारण की प्रेशर एवढा बसत नाही त्याच्यामुळे.
आणि इकडचं भिजून झालं की लगेच ते बंद करून हे दोन चालू करायचे आपल्याला. तर अशा प्रकारे आपली मेथी भिजवायचं चालू आहे. तर जर आपण रेन पाईप पाईपाचं नियोजन नसतं केलं आणि डायरेक्ट आपण मोटर चालू करून पाणी सोडलं असतं तर मेथी पूर्णपणे जळून गेली असती, फक्त वरब्यावरची मेथी राहिली असती आणि इथली खालची मेथी पूर्ण जळून गेली असती. म्हणून आपण रेन पाईपाचं नियोजन करून हे अशा पद्धतीने भिजवायचं चालू काम चालू आहे. तर बघू शकता रीलमध्ये दाखवा असं. तर बघू शकता रेन पाईप कशा पद्धतीने काम करतायत.
पलीकडचं कर बंद.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मला माझा एक अनुभव सांगायचा आहे. मी आणि ते खादगी टाकायला आलो होतो आणि खादगी टाकताना आमच्याकडून एक चूक अशी झाली की सकाळी रिमझिम पाऊस येत होता. आम्हाला वाटलं खादगी टाकल्यानंतर ते विरघळून जाईल, परंतु पाऊस काही लवकर आला नाही आणि खादगी टाकल्यामुळे खादगी ज्या ज्या मेथीवरती वरती राहिली होती आणि हीटमुळे ती मेथी पूर्णपणे भुलली.
पाऊसच बंद.
काल आपली मेथी अतिशय सुंदर होती आणि आता बऱ्यापैकी मेथी भुलली आहे. बघू आता पाण्याने काय होतं रेन पाईपाने. त्यामुळे सकाळ सकाळ लवकर येऊन आता रेन पाईप चालू करून घेतलेत आणि पूर्ण मेथीवरती फवारणी चालू आहे, जेणेकरून ती जी काय आपण खादगी टाकली होती, तर खादगी आपली चोवीस चोवीस म्हणून टाकली होती, तर आता ती खादगी विर पूर्णपणे विरघळून गेली पाणी चालू असताना. पण सकाळी थोडासा उशीर झाला म्हणून आपल्या मेथीवरची मेथी बऱ्यापैकी भुलली आहे. तर तुम्ही खादगी वगैरे टाकली मेथीला तर लगेच पाण्याची सोयी सुविधा असेल तर खादगी टाका, नाही तर खादगी टाकण्यास खादगी टाकू नका. तर खादगी आपली पावसात टाकू नका, असे रेन पाईपाचं नियोजन करूनच खादगी टाका, जेणेकरून खादगी वरती राहणार नाही आणि आपली मेथी जळणार नाही. तर अशा पद्धतीने आपली मेथी पूर्णपणे भिजून झालेली आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.